नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 26 नोव्हेंबर 2022च्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची पहिली घडामोड. पहिल्यांदाच भारत सरकारने आत्महत्या रोखण्यासाठी धोरण जाहीर केले आहे. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने राष्ट्रीय आत्महत्या प्रतिबंधक धोरणाचे अनावरण केले. हे धोरण येत्या दशकात मानसिक आरोग्याला चालना देण्यासाठी आणि आत्महत्या रोखण्यासाठी स्टेज सेट करणार आहे. पुढील 3 वर्षात आत्महत्येसाठी प्रभावी पाळत ठेवण्याची यंत्रणा स्थापन करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. पुढील 5 वर्षात सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रमाद्वारे आत्महत्या प्रतिबंधक सेवा देणारे मनोविकार बाह्य रुग्ण विभाग स्थापन करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. पुढील 8 वर्षात सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये मानसिक आरोग्यदायी अभ्यासक्रम समकलित करण्याचे उद्दिष्ट या धोरणाचे आहे. पुढील घडामोड, नेपाळमध्ये पंतप्रधान शेर बहादूर देउबा हे डडेलधुरा या गृह जिल्ह्यातून सलग 7व्यांदा निवडून आले आहेत. नेपाळमध्ये संसदीय आणि प्रांतिक निवडणुकांसाठी मतमोजणी सुरू आहे. नेपाळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते श्री देउबा यांनी अपक्ष उमेदवार सागर ढकल यांचा 12,000हून अधिक मतांनी पराभव केला. 77 वर्षीय नेपाळी काँग्रेसचे अध्यक्ष देउबा सध्या 5व्यांदा पंतप्रधान पदाची धुरा सांभाळत आहेत. पुढील घडामोड, बँक ऑफ बडोदाने आपली पहिली समर्पित मिड कॉर्पोरेट शाखा उघडली. ही शाखा कोची येथे उघडण्यात आली आहे. देवदत्त चंद, कार्यकारी संचालक एस रंगराजन आणि श्रीजित कोट्टाराथील झोनल हेड एर्नाकुलम यांच्या उपस्थितीत या शाखेचे उद्घाटन करण्यात आले आहे. पुढील घडामोड, MSMEला रोख प्रवाह कर्ज सुलभ करण्यासाठी GST network आता AA नेटवर्कचा भाग आहे. MSMEला रोख प्रवाह आधारित कर्ज देणे सुलभ करण्याच्या दृष्टिकोनातून वस्तू आणि सेवा कर नेटवर्कचा खाते एकत्रित करणारा फ्रेमवर्क अंतर्गत वित्तीय माहिती प्रदाता म्हणून समावेश करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महसूल विभाग या विशिष्ट उद्देशासाठी GST नेटवर्कचे नियामक असेल आणि वस्तू आणि सेवा कर रिटर्न्स, उदाहरणार्थ फॉर्म GSTR-1 आणि फॉर्म GSTR-3B आर्थिक माहितीचे सल्लागार असतील. पुढील घडामोड, बांगलादेशातील ढाका येथे झालेल्या इंडियन ओशन रिम असोसिएशनच्या 22व्या मंत्रिपरिषदेच्या बैठकीत भारताने भाग घेतला. इंडियन ओशन रिम असोसिएशनच्या 22व्या मंत्रिपरिषदेच्या बैठकीत भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व परराष्ट्र राज्यमंत्री डॉक्टर राजकुमार रंजन सिंग यांनी केले आहे. पुढील घडामोड, राजेंद्र पवार यांना FICCI तर्फे जीवन गौरव पुरस्कार 2022 ने सन्मानित केले. Federation of Indian Chambers of Commerce and Industry FICCIने 8व्या FICCIच्या उच्च शिक्षण उत्कृष्टता पुरस्कार सोहळ्यात NIITचे अध्यक्ष आणि संस्थापक राजेंद्र सिंग पवार यांना जीवनगौरव पुरस्कार 2022 देऊन गौरव केला. पवार यांना शैक्षणिक क्षेत्रात तसेच IT प्रशिक्षण उद्योगाच्या निर्मितीमध्ये त्यांच्या अतुलनीय योगदानासाठी आणि अनुकरणीय कार्यासाठी हा पुरस्कार दिला गेला. पुढील घडामोड, भारतीय हवाई दलाने संयुक्त Humanitarian Assistance and Disaster Relief हा सराव समन्वय 2022 सुरू केला. भारतीय हवाई दल 28 नोव्हेंबर 2022 ते 30 नोव्हेंबर 2022 या कालावधीत आग्रा एअरफोर्स स्टेशनवर वार्षिक संयुक्त मानवतावादी सहाय्य आणि आपत्ती निवारण सराव समन्वय 2022 आयोजित करत आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.